नाही, आता हे बघा, शेवटी संस्काराचा विचाराचा प्रश्न आहे. पण पूर्वी असं नव्हतं पण आणि जातीवादाचं काही कारण पण नव्हतं. विषय होता आरक्षणाचा, तो भाग वेगळा आहे. एक मागणी ही सरकारकडे ओबीसीची असो किंवा मराठींची असो, त्याच्यात जातीय वाद निर्माण करायचा काही प्रश्नच नव्हता. परंतु आता ही आता सवय असते, एकदा आपल्यावरची वेळ निघून गेली की ते गुरगुर करायचं ही ही सवय असते, त्याला कोणी काय ना करू शकत नाही. पाठीमागचे विचार बघा, पाठीमागं मराठ्यांनी केलेले कामं बघा, कुठं मराठा ओबीसी वाद आणायची काही गरजच नव्हती. आणि आता जर ते असं करत असले की इकडे कुठं मराठ्याच्या दुकानात जाऊ नका किंवा कुठं मराठ्याच्या रिक्षात बसू नका, कुठं मराठ्याच्या हाटलात जाऊ नका, हे चांगला संदेश नाही महाराष्ट्रासाठी. आता याच्यावरती उत्तर मला सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी दिलं पाहिजे, शंभूराजे देसाई साहेबांनी सुद्धा दिलं पाहिजे. आता ते त्यांचं म्हणणं होतं की काय जातीय तेढ निर्माण होतोय बीड जिल्ह्यात, असं होतंय, किंवा अनेक त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते. कोणी जातीवाद केला आहे? आम्ही कधी जातीवाद केला? त्याच्यातून संवाद झाला पाहिजे असं सुधीर भाऊंचं म्हणणं होतं, शंभूराजे देसाई साहेबांचं म्हणणं होतं. मग मराठ्यांनी जातीवाद केला कुठं नेमका? आता तुमच्या डोळ्यासमोर आहे कोण जातीवाद करतंय. मराठ्यांनी कधी केला नाही, करणार सुद्धा नाही, आणि मी ती हो बी देणार नाही. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आहे, शांततेत राहा. आता वेळ निघून गेलेली, त्यामुळे ते असं करणार आहेत. शांततेनं बघा, बघूयात किती दिवस अन्याय करतात, होऊ द्यात चुका, नंतर बघूयात. आपण सगळ्यांनी शांत राहायचं म्हणजे राहायचं आणि मराठा राहणार आहे. मी तो पाठीमागं सुद्धा मराठा शांत राहिलेला आहे. गेली असेल लोकसभा होऊन विधानसभेला बघू, आपण कोणाचं नाव घेतलं नाही त्या टायमाला नाव घेऊ.